डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे हे नववर्षा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. नववर्षाशी संवाद साधत त्याच्याकडं काहीतरी मागणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे हे नववर्षा. काय मागू तुला आता तू काय दिले नाही, काय मागू तुला आता तू काय दिले नाही, तू दिलेल्या संधीचे सांग कधी सोने झाले नाही, तू दिलेल्या संधीचे सांग कधी सोने झाले नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं. काय मागू तुला आता तू काय दिले नाही, काय मागू तुला आता तू काय दिले नाही, तू दिलेल्या संधीचे सांग कधी सोने झाले नाही, तू दिलेल्या संधीचे सांग कधी सोने झाले नाही, सांग कधी सोने झाले नाही. पुढचं आणि दुसरं कडं. रिक्त हात माझे व्यवहारिक लाभ नाही, रिक्त हात माझे व्यवहारिक लाभ नाही, जमा खर्च मांडू कशाला व्यवहार माझी बाब नाही, जमा खर्च मांडू कशाला व्यवहार माझी बाब नाही, व्यवहार माझी बाब नाही. पुन्हा एकदा दुसरं कडवं. रिक्त हात माझे, रिक्त हात माझे व्यवहारिक लाभ नाही, रिक्त हात माझे व्यवहारिक लाभ नाही, जमा खर्च मांडू कशाला व्यवहार माझी बाब नाही, जमा खर्च मांडू कशाला व्यवहार माझी बाब नाही, व्यवहार माझी बाब नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि तिसरं कडवं. जोडले कमी तोडले जास्त, जोडले कमी तोडले जास्त, जरी हा व्यवहार रास्त नाही. माणसं तुटत गेली, जोडणारी माणसं खूप कमी, तुटणारी माणसं खूप जास्त, म्हणून जोडले कमी तोडले जास्त, जोडले कमी तोडले जास्त जरी हा व्यवहार रास्त नाही. जोडले कमी तोडले जास्त जरी हा व्यवहार रास्त नाही. पाहिलीस कसोटी थोडीफार तीही फार काही जास्त नाही. पाहिलीस कसोटी थोडीफार तीही फार काही जास्त नाही. तीही फार काही जास्त नाही. पुन्हा एकदा तिसरं कडवं. जोडले कमी तोडले जास्त जरी हा व्यवहार रास्त नाही. जोडले कमी तोडले जास्त जरी हा व्यवहार रास्त नाही. पाहिलीस कसोटी थोडीफार तीही फार काही जास्त नाही. पाहिलीस कसोटी थोडीफार तीही फार काही जास्त नाही. तीही फार काही जास्त नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं चौथं आणि शेवटचं कडवं. पाहिजे तेवढी कळ दे, पाहिजे तेवढी कळ दे, तीही सोसायाला बळ दे. पाहिजे तेवढी कळ दे, तीही सोसायाला बळ दे. माझ्यासाठी काहीच नको, माझ्या शब्दांना फळ दे. माझ्यासाठी काहीच नको, माझ्या शब्दांना फळ दे. माझ्या शब्दांना फळ दे. पुन्हा एकदा नववर्षाकडं हे मागणं शेवटच्या आणि चौथ्या कडव्यात. पाहिजे तेवढी कळ दे, पाहिजे तेवढी कळ दे, तीही सोसायाला बळ दे. पाहिजे तेवढी कळ दे, तीही सोसायाला बळ दे. माझ्यासाठी काहीच नको, माझ्या शब्दांना फळ दे. माझ्यासाठी काहीच नको, माझ्या शब्दांना फळ दे. माझ्या शब्दांना फळ दे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं हे नववर्षा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.